नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सध्या चर्चेत असलेल्या मराठी टेलिव्हिजन अभिनेत्री रुची जाईल, रुची झिल यांच्या संपूर्ण लाईफस्टाईलबद्दल. काजलमाया या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनात घर करणारी ही अभिनेत्री अगदी कमी वेळातच लोकप्रिय झाली आहे. पण पडद्यावर दिसणाऱ्या या अभिनेत्रीच्या मागे किती मेहनत, शिक्षण, कुटुंबाची साथ आणि धडपड आहे, हे फार कमी लोकांना माहीत आहे. रुची जाईल, एक छोटीशी ओळख. रुची जाईलचं खरं नाव आहे रुची झील आणि तिचं घरचं टोपण नाव आहे रुचा आणि पेरी. 13 जून 1997 रोजी मुंबई, महाराष्ट्रात जन्मलेल्या रुचीचं वय आज 28 वर्षे आहे. दिसायला सडपातळ, उंच आणि आकर्षक व्यक्तिमत्व जरी असलं तरी अभिनयाच्या आधी तिचं आयुष्य अगदी वेगळ्या दिशेनं जात होतं. शिक्षण: जिओलॉजीची विद्यार्थिनी. रुचीने जिओलॉजी या विषयात मास्टर्स म्हणजेच पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलं आहे. याचा अर्थ अभिनेत्री होण्याआधी ती भूगर्भशास्त्र या विषयात करिअर करण्याच्या तयारीत होती. अभिनयाची वाटचाल. परंतु नियतीनं तिच्यासाठी दुसरंच काही ठेवलं होतं. तिच्या आवडी, आत्मविश्वास आणि कॅमेऱ्यासमोरचं व्यक्तिमत्व पाहूनच तिला अभिनयाकडे वळण्याची प्रेरणा मिळाली आणि 2025 साली स्टार प्रवाहावरील काजलमाया ही मालिका तिच्या कारकिर्दीचा पहिला टप्पा ठरली. पहिलाच प्रोजेक्ट आणि जबरदस्त ओळख, हे खरंच कमी लोकांच्या वाट्याला येतं. लाईफस्टाईल आणि आवड. रुचीचा स्वभाव खूपच साधा, पण लाईफस्टाईल मात्र मॉडर्न आणि ट्रॅव्हलिंगने भरलेली आहे. तिला जगभर फिरायला आणि डान्स करायला खूप आवडतं. तिच्या इंस्टाग्रामवर आज जवळपास 80,000 फॉलोअर्स आहेत आणि ती आपल्या फॅन्ससोबत नेहमी कनेक्ट राहण्याचा प्रयत्न करते. थायलंड आणि लंडन ही तिची आवडती ट्रॅव्हल डेस्टिनेशन्स आहेत, तर लाल आणि पिवळा रंग तिला सर्वात जास्त आवडतो. वैयक्तिक माहिती. तपशील. माहिती. उंची 5.6 फूट. वजन 53 किलो. वैवाहिक स्थिती अनमॅरिड. सध्या करिअरवर फोकस. कुटुंब: आई वडिलांशी खूप घट्ट नातं, मुंबईतच राहतात. कमाई आणि नेटवर्थ. एका एपिसोडसाठी ती अंदाजे 15,000 रुपये मानधन घेते. सध्या तिचं एकूण नेटवर्थ आहे जवळपास 60 ते 70 लाख रुपये. हे सगळं तिने स्वतःच्या कष्टाने, शिक्षण, आत्मविश्वास आणि टॅलेंटच्या जोरावर कमावलं आहे. प्रेरणा स्रोत. आज रुची जाईल ही केवळ एक अभिनेत्री नाही, तर नव्या पिढीच्या मुलींसाठी प्रेरणा आहे. शिक्षण घेतलं तरी स्वप्न बदलू शकतात, करिअर कधीही वळण घेऊ शकतं आणि मेहनत घेतली तर यश मिळतंच, हे ती आपल्या प्रवासातून दाखवून देते. तर मित्रांनो, ही होती अभिनेत्री रुची जाईल यांच्या प्रेरणादायी प्रवासाची एक छोटी ओळख. शिक्षण, मेहनत आणि स्वप्नांवरचा विश्वास असेल तर जीवनात काहीही अशक्य नाही, हे रुचीने स्वतःच्या आयुष्यातून दाखवून दिलं आहे. आता तुमच्यासाठी एक छोटंसं काम. कमेंटमध्ये लिहा, "रुची जाईलला भरभरून यश मिळो", कारण तुमचा एक कमेंट क्रिएटरला नक्कीच प्रेरणा देतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत आणि अजूनही StarSutra चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा, कारण अजून अनेक स्टार्सच्या लाईफस्टाईल स्टोरीज आपण यातूनच जाणून घेणार आहोत. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.